Gosta de fazer orgia, sentando em cima da piroca, 24 horas por dia. Eu vou xerecada por cima da pica.
साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, तुम्हाला या ब्लॉगमध्ये खरंच कंटिन्यू राहायचं आहे, कारण की जशी आपण काल धमाल मस्ती केलेली तशी या ब्लॉगमध्ये पण आपण खूप धमाल मस्ती करणार आहोत. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, कारण की आज पालखी पण येणार आहे आणि आपण आज तुलसी मातेचं लग्न पण लावणार आहोत. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. तेच तेच बोलतो मी परत परत, पण समजून घ्या थोडं. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, let's go. मित्रांनो बघा, आपली पूर्ण फॅमिली आता रेडी झालेली आहे आणि इकडे बॉम्ब फोडायला घेतले छोट्या मंडळीने आणि पालखी पण जवळ आलीच आहे आपली. बघा, let's go. तयारी झाली? हा हिरोईन, हा हिरोईन. चला आता पालखी आले, पालखीचं दर्शन करून घेऊया. लवकरच पालखी पोहोचणार आहे आपल्या इकडे. चला मित्रांनो, तुम्हाला पालखीची मजा दाखवतोय. खूप असं एन्जॉयमेंट चालू आहे तिकडे. नाचायला चला भजनाच्या जोडला.
गंगा जमुना निर्मल पाणी, गंगा जमुना निर्मल पाणी, शीतल
राधाकृष्ण भगवान की. प्रेमशेठ प्रसाद. लग्न लावायसाठी पाहुणी मंडळी पण आलेली आहे. तर चला आता अक्षदा उडून घेऊया. रडूना रडूना मुलीचे लाल झाले डोले, शुभ लग्न सा गणनायका गजमुखा मोरेश्वरा सावधान. शुभ लग्न सावधान, शुभ लग्न सावधान.
A few minutes later.
बघा मित्रांनो, जुचंदरची माणसं पण आपल्या जत्रेला आलेत. कशी वाटली आमची जत्रा?
मस्त मजा येली.
मग बघा, तुमच्याशीन जास्त भरले ना या टायमिंगला.
पण जास्त आमची जास्त आहे तुमच्या याच्यात तर नाटक नाही, डान्स पण नाही आहे.
आणि मित्रांनो, ताईनी नवीन चॅनल पण खोलले. ताई, चॅनलचं नाव काय?
Chaitali Bhoir vlogs.
Chaitali Bhoir Vlogs. तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Support दाखवा, दुसरं काय नाही.
Thank you.
आणि बघा हे गोंडस बाल, बघा गोंडस बाल.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
5 minutes later.
सगळीजण एन्जॉय करतायत आणि आपण आता परत बोटीमध्ये बसणार आहोत. हे बघा मित्रांनो, गर्दी बघा किती लागले, गर्दी गर्दी. Harsh Patil, man from Morwa. आता कधी क्रिकेट खेळणार आहेत तुम्ही?
आता बॅट घेतलेली हातात, बॅटीचा दांडा तुटला, तेव्हा खेळत नाही आम्ही. आता बघू, परत बॅट घ्यायला लागेल हातात.
चलो मित्रांनो, इकडे खूप गर्दी आहे म्हणून आपण आता ब्रेक डान्स मध्ये चाललोय सगळीजण एन्जॉयमेंट करायसाठी. Let's go. Kadam शेट पण आहे आपल्या जोडला. कदम शेट.
A few minutes later.
बघा, इकडे आपली एक गँग बसले, इकडे आपली दुसरी गँग बसले ना, दुसरे बघा इकडे महिला मंडळ आहे ना, दादा आहे. चालू करा रे, लवकर चालू करा. चलो एन्जॉय करते. काय घाबरला नाही तू? मजा येते.
5 minutes later.
भाऊ कैसे लागते? कडक आहे. एक खा, एक खाऊन दाखव, एक खाऊन दाखव. कडक लागते. आज तर मित्रांनो खूपच जत्रा भरले, नाहीतर काल तर या टायमिंगला जत्रा पूर्ण संपून गेलेली. हे बघा क्राऊड, तुम्ही पाहू शकता किती क्राऊड आहे. भावांनो लवकर या. मित्रांनो गोडदेवची मित्रमंडळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पण एक माणूस मिसिंग आहे माझा खास मित्र शेठ. तर मंडळी पाळण्यात खूप एन्जॉय केला आपण, खूप मजा केली मित्रांच्या सोबत. आणि हे बघा मी इकडे लेट आलोय, आई मामासना कधीच आलेत. आणि बघा जत्रा बघा किती गेले जत्रा. छोट्याला आणला नाही म्हणून अजून अजून जत्रा झाली असती तुमची आज. बघा इकडे आमची रॅबिट, इकडे आमची रॅबिट आहे, पण रॅबिटचे दोन दात पडले.
A few minutes later.
तर मित्रांनो परत एकदा बसायला आलोय आपण बोट मध्ये. काय बोटीला प्रेम झाले काय माहित नाही, सगळी
सपोर्ट आहे तवच येतो आपण.
ये बाबा. बघा आता नकलीचे पैसे उडवणार आहेत मित्रांनो, नकलीचे पैसे आहेत. परत परत का बसतात माहितीये मित्रांनो, कारण की फुकट आहे आम्हाला, म्हणून सगळेजण फुकट परत बसतात.
फुकट बसलो.
हा मग तुझी चुकी, ती तू चुकी, तू तू चुकी, ती तू चुकी, आम्ही फुकट बसले.
मग आमचं तुला करता येईल.
सगळी खाली बसली मित्रांनो, सगळी घाबरले.
सगळी घाबरले, सगळी घाबरले.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no